शूटिंग घेतं.
तर फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहोत आवास हायस्कूल.
अरे दीदी दीदी तिकडं तिकडं गेलेली आहे आणि इथं पाऊस इथं इथं पाऊस पडलेला आहे.
आवा दीदी कुठे गेलेली आहे? ओके, दीदीची एक्झाम आहे एलिमेंटरीची आणि दीदीची एक्झाम आहे एलिमेंटरीची. तर दीदीची आम्ही आम्ही वेट करतोय. हे बघा स्कूलमध्ये येऊन, तर अजूनपर्यंत दीदी का आलेली नाही आहे. जय, आपण दीदीला न्यायला आलो ना आवासमध्ये ना, मग तू
हं? हो, जाताना आपण ice cream chips
जाताना आपण काय खायचं आहे?
ice cream chips.
Ice cream खायला खायचं आहे. आणि आता आम्ही दीदीची वाट बघतोय. काही स्टुडंट सुटलेले आहेत आणि काही सुटायचे आहेत. आपली दीदी अजून आली नाही, बरोबर?
दीदी एक्झाम चालू असेल, चालू असेल.
दीदीची एक्झाम काय चालू नसेल, हां म्हणजे संपत आली असेल. ओके,
तिथं फक्त शेडिंग चालतं असेल ना.
हां
पेन्सिल पहिली पाकळी ड्रॉ करते आणि फक्त शेडिंग करता मध्ये ती टाइम ती फक्त ड्रॉइंग करते आणि अजून कलर केला नाही तर तिला लेट सोडतात.
हां, जोरात बोल, जोरात. <laughs> तिला लेट सोडत आहेत ना. बघू काही स्टुडंट आलेले आहेत बाहेर, आपण झूम करून बघूया. आपल्या सेंट मेरीचे काही युनिफॉर्म दिसतात,
ब्ल्यू हाऊस, रेड हाऊस.
पण हे शाळेचं नाव काय? Babasaheb Najare high school junior college Awas. Okay, हां,
आता दीदी बी यायचं, आपण वेट करतोय थोड्या वेळेसाठी.
आपण जाताना काय खायचं आहे सांग मला?
Ice cream chips chips हां गायच आता येते वाटते ती.
Ice cream, chips. Okay, चलो बघूया. Okay okay okay. तर फ्रेंड्स, हे बघा फायनली दीदी आलेली आहे. आणि हा बघा, हा बघा, हा चाललेला आहे दीदीला आणायला. मस्तपैकी वेल डन. आणि शेवटी परीक्षा संपलेली आहे. कसा गेला पेपर?
मस्त मस्त मस्त, छान होता.
हा कसा होता? आणि कालचा कसा होता?
कालचा ठीकठाक होता, आजचा मस्त होता.
हां जय, तुझी कधीपासून वाट बघतोय.
आता चला.
आणि श्राव्या गेली, हा बघ कधीपासून वाट बघतोय.
आणि गेली. नाही नाही.
जायचं मग आता.
हम्म.
आता आपण फायनली आवाज हायस्कूलला बाय बाय करायचं आहे आणि जायचं आहे कुठं?
घरा घरी.
मायात्याकडे.
हा.
आणि नंतर मग घरी. रस्त्यात काय खायचं आहे जय सांग मग आपल्याला.
चिप्स आणि आईस्क्रीम आईस्क्रीम.
चिप्स आणि Ice cream.
सकाळी मी एक गाईज सकाळी एक आईस्क्रीम खाल्लेलं मी.
किती आईस्क्रीम खाल्ले?
नाही, एक खाल्लेलं सकाळी तिला नाव बोलून.
ओके, गुड. चला मग जायचं.
चला.
ते काय चालू होतं? श्राव्या बाय, कसा होता?
मस्त होता.
चांगला होता? Very good. कालचा पण चांगला होता ना?
हो, कालचा भारी होता.
ओके, चल बाय.
बाय.